कुदळवाडी चिखलीची कारवाई बरोबर सात महिने झाले. सात फेब्रुवारी ते सतरा चौदा फेब्रुवारी असे सलग ते आठ दहा दिवस कारवाई सुरू होते. पंच्याहत्तर जे सी बी, दोन हजार पोलीस आणि महापालिका स्टाफ असं मिळून जवळपास नऊशे चाळीस एकरातली कुदळवाडी भुईसपाट केली. साडेचार हजार अतिक्रमण पाडली. त्याच्यामध्ये बाराशे लघुउद्योग भुईसपाट झाले. तेव्हापासून आतापर्यंत आज बरोबर सात महिने झाले त्याला. <clears throat> आज सतरा तारीख आहे. सात महिन्यातला साधारण आढावा आहे आणि तो यासाठी आता जाणीवपूर्वक घेतोय मी. गेल्या दोन तीन दिवसापासून कुदळवाडीमध्ये महापालिकेच्या अतिक्रमण पथकाची एक गाडी फिरते आणि ती अनाउन्समेंट करते की अनधिकृत पत्रा शेड, अनधिकृत ताडपत्री शेड असतील तर काढून टाका, अन्यथा अठरा तारखेला म्हणजे उद्या धडक कारवाई होणार. अठरा तारखेला म्हणजे आज आहे बुधवार, गुरुवारी महापालिका पुन्हा एकदा धडक कारवाई करणार आहे. प्रश्न असा पडतो, कुदळवाडी टार्गेट का? शहरामध्ये आज जवळपास शेकडोने अनधिकृत बांधकामं चालू आहेत. पंचवीस तीस हजारावरती पत्रा शेड्स आहेत. तिथे महापालिका आयुक्त एक एक इंचाचीही कारवाई करत नाही, परंतु कुदळवाडीवरच टार्गेट करतात. कारण काय? नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. एखादा विषयाचा पाठपुरावा करायचा म्हणून हा विषय जाणीवपूर्वक आता घेतोय. कुदळवाडीची कारवाई ज्यावेळेस झाली त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की ही कारवाई कशासाठी केली ह्याचं कुठलंही सबळ कारण मिळत नाही, फक्त अतिक्रमण आहे हे एक सांगितलं जातं. आणि राज्यकर्ते सांगत होते त्या ठिकाणी बांगलादेशी मोठ्या प्रमाणावरती आहे, बांगलादेशी घुसखोर आहेत, दहशतवाद्यांचा तिथं वावर असतो वगैरे वगैरे. सात महिन्यात एकही बांगलादेशी सापडला नाही, एकही घुसखोर सापडला नाही. बांगलादेशी सापडले कुठे सापडले? एक भोसरीला, एक तळवड्याला आणि एक दुसरा चिखलीला. कुदळवाडीमध्ये एकही बांगलादेशी सापडला नाही. मग त्यावेळेस सांगितलं जात होतं की ही कारवाई केली ती तिथले भंगारवाले जे आहेत ते प्रामुख्याने टार्गेट करण्यासाठी केलेली आहे. नंतर तिथे मोठ्या प्रमाणावरती अवैध धंदे चालतात, इंद्रायणी नदीचं प्रदूषण फार मोठ्या प्रमाणावरती, ही कारणं त्याच्या मागे सांगितली गेली. प्रत्यक्षात सात महिन्यामध्ये इंद्रायणी नदी प्रदूषणापासून थांबली का? बिलकुल नाही. प्रदूषण आहे तितकंच आहे. बांगलादेशी एकही सापडलेला नाही. अतिक्रमण म्हणून ती कारवाई केली असेल तर शहरामध्ये जी शेकडोने अतिक्रमण आतापर्यंत सुरू आहे, कुदळवाडीच्याच शेजारी लिंक रोडला घ्या, स्पाइन रोडला घ्या, तुमच्या मोशी ते चिखली या रस्त्यावर घ्या, इथून तिथून पत्राशेड मोठ्या प्रमाणावरती बांधले जातात. राज्यकर्त्यांच्या भागीदारीमध्ये जी पत्राशेड, जी अनधिकृत बांधकामं आहेत त्याला महापालिका प्रशासन हात लावत नाही. म्हणून आम्ही त्यावेळेस आरोप केला होता की ही कारवाई सुपारी घेऊन महापालिका प्रशासनाने केलेली आहे.
आज तागायत प्रशासन त्याचं उत्तर देऊ शकले नाही. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की मुस्लिमांचे जे मुस्लिम बहुल तो एरिया असल्यामुळे तिथे ती कारवाई केली गेली असं सांगितलं गेलं. मुस्लिमांना टार्गेट करण्यासाठी कारवाई, मुस्लिमांचं नाव घेतलं नाही, परंतु आमदार महेश लांडगे यांनी इंदापूरच्या एका जाहीर सभेमध्ये सांगितलं, महेश लांडगे यांची ओळख काय असेल तर नऊशे चाळीस एकर खाली करून घेतली. म्हणजे कुदळवाडीची जी कारवाई केली ती सुरुवातीला ते भूमिपुत्रांना तिथली कुदळवाडीचे सांगत होते की या कारवाईचा माझा संबंध नाही, मी केली नाही. मात्र इंदापूरच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की नऊशे चाळीस एकरची कारवाई मी केली, तो महेश लांडगे. हरकत नाही, त्यांच्या पुढाकाराने झाली असेल ती कारवाई. परंतु महापालिका प्रशासन असा दुजाभाव का करते, फक्त कुदळवाडीच टार्गेट का करते, याचा थोडा खोलात जाऊन थोडा विचार केला पाहिजे. आणि त्यासाठी मी तलाठी कार्यालयात सहज फोन केला आणि जमिनीचा एक साधारण त्याचा जायजा घेतला, काय परिस्थिती आहे, कशासाठी ह्याचं प्रशासन कारवाई तिथेच का करतं, बाकी ठिकाणी का करत नाही. तर सगळ्यात मोठं अर्थकारण तिथे आहे. मुस्लिम हे फक्त एक निमित्त आहे. त्या परिसरातल्या साधारण जमिनीचा एक आढावा घेतला तर त्याच्यामध्ये <clears throat> महापालिका प्रशासनाला वारंवार सांगतो मी, जर पत्रा शेड अतिक्रमणची कारवाई तिथे आहे तर त्यावेळेस महापालिका आयुक्त बोलले होते शहरातील अशा प्रकारचे पंचवीस हजार पत्रा शेड आहेत ते सुद्धा मी पाडणार. किती पत्रा शेड पाडले महापालिका आयुक्तांनी आयुक्तांनी सात महिन्यामध्ये त्याचा हिशोब द्यावा. कुदळवाडीची अतिक्रमण कारवाई केली त्या पद्धतीने आणखी कुठे कुठे कारवाई केली. एक वाकडच्या रस्ता रुंदीकरणातली झोपडपट्टी पाडली ती मान्य आहे, कारण रस्ता रुंदीकरणाला अडथळा ठरणार ती पाडलीच पाहिजे. अतिक्रमण कुठे होताच कामा नये, मुळात ती होतात त्यालाच प्रशासन जबाबदार आहे. अनधिकृत बांधकाम होतात ती होण्यापूर्वीच पाडली पाहिजेत, अन्यथा ज्या त्या भागातला जो बेट निरीक्षक असेल, अभियंता असेल त्याच्यावरती फौजदारी पेढी दाखल केली पाहिजे. इंद्रायणी नदी पात्रातली पस्तीस बंगले पाडले, ते बंगले होण्यापूर्वी का नाही रोखले हा लोकांचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर प्रशासन देऊ शकत नाही. भ्रष्ट प्रशासन हे सुपाऱ्या घेऊन कारवाई करतं. महापालिका आयुक्त शेखर सिंह यांचं प्रशासन अत्यंत भ्रष्ट आहे, सुपारी घेऊनच कारवाई करते आणि वारंवार त्याच्यावरती आम्ही हातोडा मारतो आणि त्यांची प्रतिमा सुधारण्यासाठी ते नाही नाही ते आता त्यांनी एक एजन्सी नेमली आहे की महापालिका किती चांगलं काम करते हे दाखवण्यासाठी. पण प्रत्यक्षामध्ये अशा प्रकारे जिथे मांडवलीची कामं आहेत तिथे फार मोठ्या प्रमाणावरती त्यांचा प्रशासनाचा हातभार असतो. कुदळवाडीच्या प्रकरणामध्ये सात महिन्यामध्ये त्या परिसरातल्या भूमिपुत्रांचं फार मोठं नुकसान झालं, जवळपास चार पाचशे कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. याला जबाबदार महापालिका आयुक्त शेखर सिंह आहेत. त्या परिसरामध्ये <clears throat> जी कारवाई केली साडेचार हजार अतिक्रमण पाडली, त्याच्यामध्ये जवळपास एक लाखाच्या आसपास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असा रोजगार तिथला संपला.
तिथल्या भूमिपुत्रांना पाच ते दहा कोटी रुपये महिन्याला भाडं मिळत होतं वेगवेगळ्या पत्रा शेडचं वगैरे वगैरे, ते बंद झालं. तिथे टेम्पो, ट्रक, क्रेन त्या भूमिपुत्रांचे चालायचे, त्याच्यापासून दहा पंधरा कोटी रुपये त्यांना उत्पन्न मिळायचं, ते बंद झालं. जे एकूण त्या परिसरातली जी उलाढाल होती, आर्थिक उलाढाल, ती जवळपास महिन्याला साधारण चार पाचशे कोटीच्या आसपास होती, ती बंद झाली. म्हणजे फार मोठं अर्थकारण तिथं होतं, ते सगळं अर्थकारण ठप्प झालं. कुदळवाडीला आज आजही कुदळवाडी स्मशान शांतता आहे. आताही जाऊन पाहिलं तर तिथे ढिगारे तसेच पडलेले आहेत, परंतु ज्या लोकांचे साहित्य तिथे पडले ते झाकण्यासाठी म्हणून त्यांनी पत्रा शेडच्या ऐवजी ताडपत्रीच्या शेड तिथे केल्या, तर त्याच्यावर कारवाई करू असं म्हणून आता प्रशासन नोटीस फिरवतंय, दवंडी देतंय. दोन दिवसापासून महापालिकेचं अतिक्रमण पथक पोलिसांच्या ताफ्यासह त्या भागात फिरतंय आणि सांगतंय की आता पत्रा शेड कोणी बांधला असेल तर ते पाडा, नाही तर गुरुवारी आम्ही पाडणार आहोत. ताडपत्रीची पत्रा शेड असेल ते पाडा. म्हणजे हा हा कुठला प्रकार आहे? याचा सगळा थोडा आढावा घेतला तर त्याच्यामध्ये जे लघुउद्योजक जवळपास बाराशे होते, बाराशे लघुउद्योग भुईसपाट झाले, त्यांचा आवाजही नाही, अक्षरशः तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन केला त्यांनी, गप्प बसले, कोणी काही बोललं नाही. ह्या लघुउद्योजकांमध्ये मुस्लिम होते का हो? या लघुउद्योजकांमध्ये हिंदू मुस्लिम जर तुम्ही म्हणत असाल तर ऐंशी टक्के जैन, गुजराती, मारवाडी, मराठी, शीख यांचे लघुउद्योग होते आणि भाजपचाच मतदार होता हा. पण हा सगळा जो कारवाईचा फटका बसला आहे तो या लोकांना जास्त बसलेला आहे. म्हणजे माझ्याकडे काही शिष्टमंडळ लघुउद्योजकांचं आलं होतं, त्याच्यात मी सगळी माहिती घेतली, पाहिली, ह्या बाराशे मध्ये अवघे दहा ते वीस टक्के मुस्लिम लोक होते आणि बाकी सगळे हिंदू होते. म्हणजे ही मुस्लिम विरोधी कारवाई वर छाती बडून तुम्ही सांगताय आम्ही अशी अशी कारवाई केली. आता जमिनीचं साधारण एकूण नऊशे चाळीस एकर जमीन रिकामी केली. सहज तलाठी कार्यालयातून माहिती घेतली, या भागामध्ये ऐंशी एकर महार वतन आहे. चिंचवड देवस्थानची जमीन पस्तीस पॉईंट अठ्ठावीस आर, पस्तीस हेक्टर अठ्ठावीस आर आहे. पुन्हा एकदा ऐका, महार वतन ऐंशी एकर आहे, चिंचवड देवस्थानची पस्तीस हेक्टर अठ्ठावीस आर आहे. पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाची ॲक्वायर लँड, भूसंपादित जमीन, जी शेतकऱ्यांना भरपाई देऊन ताब्यात घेतलेली अशी जमीन दोनशे चव्वेचाळीस हेक्टर बावीस आर इतकी आहे. असं मिळून सगळं ते क्षेत्र सातशे सत्याहत्तर आर. जे पाहिलं तर देवस्थानची जमीन विकता येत नाही असा धर्मादाय आयुक्तांचा निर्णय आहे. त्याच्यामुळे पस्तीस हेक्टर देवस्थानचं जे आहे ते रिकामच करावं लागेल, तिथे व्यवहार होऊ शकत नाही. प्राधिकरणाची दोनशे चव्वेचाळीस हेक्टर ही ॲक्वायर लँड, भूसंपादित जमीन आहे, ती सुद्धा विकता येत नाही, अतिक्रमण करता येत नाही, ती पुन्हा प्राधिकरणाला ताब्यात मिळायला पाहिजे. म्हणून प्राधिकरणाचे जे विलिनीकरण पी एम आर डी मध्ये झालं आणि पी एम आर डी एचे मुख्य अधिकारी आयुक्त म्हसे, योगेश म्हसे डॉक्टर, त्यांनी सांगितलं की अतिक्रमण झालेली जमीन आमची आम्हाला परत द्या. आता तर महापालिका आयुक्त सांगतात देणार नाही, जा. हे सगळं त्याच्या मागची नेमकी ही जी गणित आहेत ती थोडी समजून घ्या. म्हणजे अशा प्रकारे सातशे सत्याहत्तर एकर, सातशे सत्याहत्तर नऊशे चाळीस पैकी सातशे सत्याहत्तर एकर ही महारवतन चिंचवड देवस्थान आणि प्राधिकरणाची मिळून जमीन आहे. नऊशे चाळीस पैकी ती सातशे सत्याहत्तर म्हणजे जवळपास अवघी दीडशे ते पावणे दोनशे एकर जमीन ही इतर क्षेत्रामध्ये मोडते. आणि ह्याच्यामध्ये मॅक्झिमम जमिनी कोणाच्या आहेत मित्रांनो? बालघरे, यादव, मोरे, नेवाळे हे जे तिथले भूमिपुत्र आहेत, ज्या भूमिपुत्रांनी पिढ्यानपिढ्या त्या जागा जपून ठेवलेल्या, आता त्याच्यातल्या ठीक आहे, ज्याच्या प्राधिकरणाच्या ॲक्वायरमधले त्यांनीच परत विकल्या किंवा देवस्थानच्या असताना सुद्धा ते परस्पर कोणी व्यवहार केले किंवा महारवतनाचे सुद्धा व्यवहार ते होत नाहीत पण ते सुद्धा केले, असं हे सगळं अतिक्रमण लिटिगेशन मधलं क्षेत्र आहे आणि हे क्षेत्र रिकामं केलंय. आणि आता ह्या क्षेत्रावरती फार मोठा डोळा कोणाचा असेल तर राज्यकर्त्यांचा आहे आणि कोणीतरी गुजराती मोठ्या एका बलाढ्य व्यापाऱ्याचा आहे. आणि ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये मुस्लिमांचं किती क्षेत्र असेल असं मी सहज तिथल्या सगळ्या लोकांकडून माहिती घेतली तर जास्तीत जास्त शंभर ते सव्वाशे एकर फक्त मुस्लिमांचं भूमी म्हणजे जागेचं क्षेत्र असेल म्हणजे तिथले. तर ते सगळी माहिती घेतली होती. मला प्रश्न असा पडला की नऊशे चाळीस एकरामध्ये जर दीडशे दोनशे एकर जास्तीत जास्त डोक्यावरून पाणी धरा ते मुस्लिम असतील तर तिथले सगळे बांगलादेशी घुसखोर किंवा मुस्लिम यांना हुसकवण्यासाठी ही हजार एकर जमीन तुम्ही रिकामी केली. याच्या मागं खरं फार मोठं एक अर्थकारण दडलेलं आहे. मुस्लिम हा फक्त एक निमित्त आहे. मुस्लिम हा मुस्लिमांवरती कारवाई हा फक्त एक निमित्त आहे. आज तिथे <clears throat> नऊशे चाळीस एकर रिकामं केले आणि नवीन विकास आराखड्यामध्ये एकशे पंच्याहत्तर एकराचं एकशे पंच्याहत्तर एकराचं जाधववाडी पासून म्हणजे ते इंद्रायणी नगर इंद्रायणी नदीपर्यंत रिव्हर रेसिडेन्सीपर्यंत मोठंच्या मोठं एक आरक्षण टाकलं इंडस्ट्रीयल. आज त्या भागामध्ये जवळपास पन्नास लाख रुपये गुंठ्याचा भाव आहे आणि इंडस्ट्रीयल लँडला एक कोटी रुपये भाव आहे. जवळपास साडेतीन तीन हजार सातशे कोटी रुपयापर्यंत हे मोठं अर्थकारण फक्त जमिनीचं आहे आजच्या बाजारभावानुसार. त्याच्यामुळे आता त्या भागामध्ये काही मोठे मोठे दलाल, जमीन दलाल, मोठे मोठे बिल्डर्स ते फिरतायत. आज परिस्थिती अशी आहे, मुस्लिम धर्मियांनी एक मिटिंग घेऊन असा निर्णय घेतला की आमच्या जमिनीचा एक इंच, जे खरेदी केली जमीन आहे, एक इंचही आम्ही जमीन देणार नाही तुम्हाला कोणाला. हे आता धार्मिक ह्याच्यावरती जर बोलतात तर त्या पद्धतीने. पण हे सगळं पाहिलं आपण तीन हजार सातशे कोटी रुपयांचा हा सगळा जमिनीचा फक्त मी फार कमी कमीत कमी फिगर धरलेले आहे. तसे ती पाच सहा हजार कोटी रुपयापर्यंत हे सगळं क्षेत्र याची बाजारभावाप्रमाणे मूल्य असेल.
आणि इंडस्ट्रियल ह्याच्याप्रमाणे ते साधारण आठ ते नऊ हजार कोटी रुपयापर्यंत असेल. हे सगळं क्षेत्र रिकामं केलेलं आणि त्याच्यावरती फार मोठा डोळा आहे. हे फार मोठं अर्थकारण आहे. मुस्लिम किंवा बांगलादेशी हे फक्त एक निमित्त आहे. हे हे मला त्या ह्याच्यातून लक्षात आलेलं. म्हणजे हा तो निष्कर्ष आहे आणि परिस्थितीजन्य पुरावे सगळे तेच सांगतायत. ह्याच्यामध्ये याच्यामध्ये भूमिपुत्रांची प्रचंड चीड आहे. भूमिपुत्र सांगतायत की आमच्या इतक्या इतक्या जागा आहेत, मुस्लिम त्याच्यामध्ये दीड दोनशे एकरावरती असतील. यादव, मोरे, हे बालघरे, नेवाळे ह्या सगळ्यांशी मी चर्चा केली त्या विषयावरती. ते सांगतायत हे आमच्यावरती फार मोठा अन्याय झालेला आहे. ठीक आहे, पाहून घेऊ आम्ही या पुढच्या काळात पाहू काय करायचं ते. पण ते बिचारे घुसमट झाली आहे त्यांची. जे व्यापारी होते त्यांची घुसमट झालेली आहे. मुस्लिम जे होते त्यांनी पलीकडे खेड तालुक्यामध्ये चाकण परिसरामध्ये जागा घेऊन तिकडे त्यांचे व्यवसाय सुरू केलेत. पण मेले कोण याच्यामध्ये? स्थानिक भूमिपुत्र मेले. त्यांचं उत्पन्नाचं साधन गेलं, त्यांची बेरोजगारी वाढली, त्या परिसरातला छोटा मोठा रोजगार गेला. हे सगळं कारण आहे. मग कुदळवाडीची कारवाई नेमकी कशासाठी केली या प्रश्नाचं उत्तर आत्ताही अनुत्तरित आहे. आणि त्याचं एकच उत्तर माझ्या दृष्टिकोनातून येतं, हे सगळ्यात मोठं अर्थकारण आहे. आणि जन हो, तुम्ही याच्यावरती बोललं पाहिजे. सत्तेचा गैरवापर, प्रशासनाची धुंदी, प्रशासनाची मस्ती, किंवा प्रशासन ज्या पद्धतीने ही कारवाया करते शहरातल्या, ते पाहिल्यावरती हे त्यामध्ये क्लिअर कट आहे. प्रशासनाने ही कारवाई सुपारी घेऊन केलेली आहे. लोक ह्याच्यात ते बोलत नाहीयेत. आता त्या भागामध्ये बांधकाम परवानगी मिळत नाही, वीज कनेक्शन जी तोडलेली आहेत ती पण मिळत नाहीत, जमिनीची मोजणी ती पण होत नाही. जमिनीची मोजणी नसल्यामुळे बाकी सगळे पुढचे व्यवहार सगळे ठप्प होतात. म्हणजे एक प्रकारे त्या सगळ्या जमीन मालकांची कोंडी करायची, त्या जमिनी ताब्यात घ्यायचा, अशा प्रकारचा हा सगळा डाव आहे, हा कटाचा भाग आहे. म्हणून सुरुवातीपासून आम्ही सांगतोय की कुदळवाडी कारवाईचं नेमकं कारस्थान, नेमकं त्याच्या मागची जी खरी कारणं आहेत ती समोर यायला पाहिजे. प्रशासन ह्या विषयावर बोलत नाही, भारतीय जनता पार्टी ह्या विषयावरती बोलत नाही, राष्ट्रवादी काँग्रेस मूग गिळून बसलेली आहे, शिवसेना ठाकरेंची सुद्धा मूग गिळून बसलेली आहे, शिंदेची शिवसेना चकार शब्द बोलत नाही, मनसे बोलत नाही, कोणी काँग्रेस तर सोडूनच द्या. म्हणजे राजकीय पक्ष ह्या विषयावरती का बोलत नाही हा फार मोठा गंभीर विषय आहे. पिंपरी चिंचवड शहराच्या येत्या निवडणुका जर झाल्या तर त्या निवडणुकीमध्ये हा नक्कीच प्रश्न असेल आणि त्याचं उत्तर प्रशासनाला, राज्यकर्त्यांना द्यावं लागेल. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं तुम्ही जरूर कमेंटमध्ये बोला. धन्यवाद.